आंबेडकर नगर भागातील अतिक्रमणग्रस्त नागरिकांना अखेर त्यांच्या हक्काची जागा मिळाली. काही महिन्यांपूर्वी त्यांच्या झोपड्यांवर बुलडोझर चालवला गेला तेव्हा अनेकांनी विखे पाटील कुटुंबावर तीव्र नाराजी व्यक्त केली होती. मात्र त्यावेळी डॉ. सुजय विखे पाटील यांनी दिलेला शब्द गोरगरिबांना हक्काची जागा त्यांच्या नावावर करून देऊ आज खरा उतरला. पट्टी वाटपाच्या कार्यक्रमात आज भावनिक दृश्य पाहायला मिळाले. माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी सहा महिन्यांपूर्वी दिलेला शब्द पाळत पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉ. सुजय विखे पाटील यांचे फोटो असलेले चांदीचे लॉकेट स्वतः डॉ. सुजय विखे पाटील यांच्या हस्ते गळ्यात परिधान केले. कार्यक्रमात उपस्थित हजारो नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात त्या क्षणाला साक्षी दिली. वेळी बोलताना माजी नगरसेवक सुरेश आरणे म्हणाले, महाराष्ट्रात जिथे जिथे अतिक्रमण आहे ते कधीतरी हटवावेच लागेल, पण त्याच वेळी त्या कुटुंबांचे पुनर्वसन करणेही गरजेचे आहे. जेव्हा आंबेडकर नगर व नाला रोड भागातील अतिक्रमण काढण्याचा निर्णय झाला तेव्हा अनेकांच्या डोक्यावर छप्परच उरले नव्हते. त्यावेळी आमची बैठक घेऊन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉ. सुजय विखे पाटील यांनी मार्ग दाखवला. विखे पाटील कुटुंबाच्या शब्दाला दिलेले खरे रूप आहे. सुजय विखे पाटील यांनी दिलेला शब्द पाळून गरिबांच्या डोळ्यात पुन्हा आशेचा किरण निर्माण केला. हक्काच्या जागेचा दाखला मिळाल्यानंतर नागरिकांनी विखे पाटील कुटुंबाचे जयकार करत साहेबांनी आमचं आयुष्य उभारलं अशी प्रतिक्रिया दिली.
हो, बोला.
काल जो पट्टे वाटप व जे आयडेंटिटी वाटपाचा जो काल कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये माननीय सुजयदादा विखे पाटील यांनी जो सहा महिन्यापूर्वी जो शब्द दिला होता की जे अतिक्रमणधारक जे उठले होते तर त्यांचं मी शंभर टक्के पुनर्वसन करणार. जे जे फेरीवाले लोक आहे, जे जे फुटपाथवर बसतात त्यांना कायमस्वरूपी मी बसण्यासाठी कार्ड देणार व जे जे लोक ह्या गोरगरीब वंचित आहे मी त्यांना पुरेपूर सहकार्य करणार, अशी जी भूमिका दादांची होती ती दादांची भूमिका काल पूर्णत्वास आणली. कारण आम्हाला अशी अपेक्षा होती दादांकडून की दादांनी गोरगरिबांचं काम जर केलं तर आम्ही शंभर टक्के दादाचं लॉकेट घालू, अशी जी आमची भूमिका होती त्या भूमिकेच्या साठी काल जे दादांनी गोरगरिबांना जे सगळं कार्ड दिलं, त्याच्यानंतर उतारे दि-, पट्टे वाटप केले व गोरगरिबांना जे फुलं आहे ते चालू केले. अशा परिस्थितीमध्ये आम्ही जे दादांनी त्यांचं वचन पूर्ण केलं, तसं जो मी शब्द दिला होता की दादांचं लॉकेट घालणार, ते शब्दही मी काल लॉकेट घालून पूर्ण केला. तसेच जे दादा shirdiमध्ये जेव्हापासून दादांची एंट्री झाली तेव्हापासून shirdi एकदम शांतता आहे. shirdiमध्ये जे महिलांसाठी जे M A M S F जे नगरपालिकेकडून दादांची जी भू उद्दिष्ट होते की ही यंत्रणा जर आल्यानंतर सर्व गुन्हेगारी गुन्हेगारी करणारे जे मुलं आहे ते राहणार नाही, तर खऱ्या अर्थाने खरोखर कोणतेही shirdiमध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जे बाहेरचे होते ते अनेक ठिकठिकाणी बसत होते सार्वजनिक ठिकाणी, ते आता कुठेही बसत नाही. एक महिलांसाठी दादांनी जी सुविधा केली त्याबाबत महिलाही फार आनंदित आहे. त्या पद्धतीने दादांची जी भूमिका आहे की सर्व पद्धतीने सर्व क्षेत्रातील सर्व प्रभागात जे डेव्हलप झालं पाहिजे त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर रोडच्या पलीकडं जे आहे कालिकानगर भागात इतका सुंदर रोड आणि त्या लाईट जे स्ट्रीट लाईट आहे त्याला जी लाईटिंग केलेली आहे ते अक्षरशः असं वाटतं की कुठंतरी सिटीमध्ये आलेलं आहे. ही जी दादांची जी मानसिकता आहे, जी दादांचं धोरण आहे ते धोरण अगदी shirdiला फार पुढं नेण्याचं आहे. त्यांचं जे टेक्नॉलॉजी आहे, जे टेक्नॉलॉजी पुढचं विचार करणारे दादा आहे. कारण आपण बघितलं का लेझर शो पण इथं होणार आहे. लेझर शोमध्ये जे आहे लोकल जे इथले पोरं प्राधान्याने ते कामाला भरणार आहे. एम I D सीमध्ये हजार लोक हजारो लोकांची तिथं जागा आहे, ती पण ते तालुक्यातील लोक भरणार आहे. अशा माध्यमातून हजारो लोकांची जी उपयोगी जीविकाचा जो युवकांचा विषय होता तो विषयही आता मार्गी लागलेलाच आहे. त्याच पद्धतीने बाबा करो त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनाही दीर्घ आयुष्य लाभो, कारण त्यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी हे दूरदृष्टी म्हणजे ते महसूल मंत्री असताना ही जागा या पुनर्वसनासाठी राखीव ठेवली होती. याचा अर्थ साहेबांकडे जी दूरदृष्टी आहे, जे दादांकडे दूरदृष्टी आहे, असे दूरदृष्टीचे नेते या आम्हाला shirdiसारख्या प्रभागाला विधानसभे क्षेत्राला जे लाभलेलं आहे खऱ्या अर्थाने saibaba चे आम्ही धन्यवाद मानतो. व यांचे जी लाईफ आहे ती अगदी निरोगी आणि चांगल्या पद्धतीने राहो आणि अशीच त्यांच्या हातून गोरगरिबाची सेवा घडो हीच मी साईचरणी प्रार्थना करतो.